पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार सन 2024-25 अंतर्गत विमा नुकसान भरपाई वितरणाचा कार्यक्रम आज जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग इथं पार पडला. या कार्यक्रमास मंत्री नितेश राणे हे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. सन 2024-25 मध्ये जिल्ह्यातील जवळपास 42,000 पात्र शेतकऱ्यांना जवळपास रक्कम रुपये 90 कोटी एवढी विमा नुकसान भरपाई रक्कम दिवाळीपूर्वी वितरित करण्यात येते. यामध्ये आंबा पिकासाठी अधिकतम प्रति हेक्टरी रुपये 86,000 तर काजू पिकासाठी अधिकतम प्रति हेक्टरी रुपये 57,600 एवढी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात अदा होणार आहे. आज झालेल्या कार्यक्रमात यातील 15 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळालाय. शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई वितरित करणारा सिंधुदुर्ग हा राज्यातील पहिला जिल्हा ठरलाय. या कार्यक्रमात सिंधुदुर्ग अपर जिल्हाधिकारी श्रीमती शुभांगी साठे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री नाईक नवरे यांसह विमा कंपनीचे प्रतिनिधी, संबंधित अधिकारी आणि शेतकरी बांधव उपस्थित होते.